हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे बघा. बाहेर पण बघ कसला भारी आहे ना, खतरनाक एकदम. वायसरसाठी फिरतोय आम्ही. वन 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 सेम गावा गेल्यासारख्या वाटतं मला. रस्तो मात्र ह्याचो सिमेंट. हां मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे गणेशच्या घरी कर्जतला. तर गणेश, आम्ही कर्जत स्टेशनला आहोत. आपण इकडूनच व्हिडिओ चालू केला आहे आणि आपली वाट बघतोय गणेश समोर ब्रिजवरती उभा आहे. तर जाऊया गणेशच्या घरी आधी आणि नंतर प्लॅनिंग करायचं अजून कुठे जायचं आहे काय. तर पहिला गणेशला भेटूया आणि नंतर पुढे जाऊया. चला तर गणेश समोर उभा आहे ब्रिजवरती, झूम करतो. इथे आपली वाट बघतोय, आपल्याला या ब्रिजने जायचं आहे वरती तिकडे. ओके. हा नेहाचे मिस्टर, ह्या म्हणजे गौरी, आमच्यासाठी गौरी नेहा सगळं काय, नेहा सगळं म्हणजे काकांचे जावई माझ्या. तर ते आपल्या इकडे भेटले नाही, त्यानेच माका ओळखले नाही. <laughs> मी काय तेवढंसं नाही आपण भेटलेलो ना तेवढे.
नाही नाही.
नाही नाही, तेच भाऊजी कामाक चालले तिकडे, तिकडे आपल्या स्टेशनला भेटले आणि इकडे समोर आपले गणेश वाट बघता. चला तर आपला भाऊ आहे गणेश, गण्या, गणेश साळकर. हा आधी ठाण्यात राहायचा, एक परंपरागत आम्ही आता त्याच्या घरी इकडे आलो. मुंबईत आल्यावर पहिला यांच्या घरी असायचो, तर आता इकडे पण आलो. बरोबर, चला जाऊया आता. तर चला आम्ही चाललोय रिक्षाने आणि गणेश येणार आपले बाईक घेऊन, भाऊजींना घेऊन येईल तो, आणि आम्ही जाणार रिक्षाने. चला इकडे रिक्षामध्ये बसायचं आणि जायचं गणेशच्या घरी. चला हे दादा आपल्याला तिकडे सोडतील. चला तर गणेशच्या इकडे गावच वाटतं सेम जसं वाटतं आमच्या गावाकच चाललोय ना बाबू.
हम्म.
<laughs> वाडी वाडीतून चाललो तसंच असं इकडे सगळं.
स्टेशनवर आता गावात
हा स्टेशनवर इला आणि आता गावाक चाललो असा. आता त्याची कुठची बिल्डिंग काय माहीत नाही. तर आम्ही गणेशच्या बिल्डिंगच्या इथे आलोय बघा, मित्तल एम्ब्रेड. आणि गण्या येईल इकडून बाईक घेऊन, तो पण आपण इथे थांबायचं. तर गण्या आला इकडे. चला
काय बोलू अंकल?
हो भाऊजी चला.
त्यांना बोलतात चला, त्यामध्ये पंच आहे त्यांचा, गाडी घेऊन जाऊ मग.
हो काय चला. गणेशच्या इकडे एंट्री करायची आणि जायचं. एंट्री आहे
हां,
चला, हे आहे गणेशची. तुझी बिल्डिंग कुठची आहे? काय रे, तुझी कुठची आहे बिल्डिंग?
काय आले का कमी आले का जास्त आले?
इथे शेगलाचं झाड पण आहे, शेवग्याची भाजी भरपूर होई तेवढी बघ, कसली भाजी किती होई तेवढी भाजी खावा शेगलाची.
मला 1 तारखेला माझा
अगदीच भाजी नाही गावली काय शेगलाची भाजी काढून खायची ना. काय रे गाणे, गाणे बिल स्वतः वाटतं काय रे, अगदीच भाजी नाही गावली काय शेगलाची भाजी खायची.
हं? अरे भरपूर येतात इकडे.
हो तेच सांगतो <laughs> केवढी मोठी आहे
इकडे ऑफिसला पण घेऊन जातो.
भाजी. तुझी कुठची बिल्डिंग आहे?
मग काय बघ. ठीक आहे.
ही बिल्डिंग गाण्याची. चाललो खाली फिरायला, आपली गाडीचं जरा काम आहे, ते गाडीचं काम करूक जातो आम्ही दोघजण. बाकी सृष्टी आणि श्रेयस घरी थांबलेत. चला, आपली गाडी
आपली तिकडे कोपऱ्यात आहे.
कोपऱ्यात आहे. हां, कधीतरी बाहेर निघणारी.
हा नाही, इथेच असते.
<laughs>
दिवाळीला पोरं फटाके फोडतात ना इकडे, मग तिकडे साईडला ठेवतो.
अच्छा अच्छा, तर आपली गाडी कोपऱ्यात आहे तिकडे लास्ट
एकदम तिकडे. चला बिल बघूया.
तिकडे. ती गाडी
इथे स्टेशन आहे इथे या साईडला.
इथून इथे स्टेशन आहे ना, या साईडला स्टेशन, इकडे हे स्मशानभूमी, गुडगे गुंडगे.
हा इथे स्टेशन आहे. असं इकडनं चालत जायला रस्ता आहे. गुंडगे गुंडगे.
ह्याला पुढे सगळे डोंगरच असत रे, भारी वाटतं पण ना गावा किल्ल्यासारखे, गावचं फील.
मग आता वरती अजून भारी आहे.
तिकडे आपल्या कुठे जायचं? ह्या साईडला,
नाही नाही, इकडे इकडे या साईडला.
या साईडला ते बंगलो दिसतात तिकडे.
हा बरोबर वरती.
ओके चला बघूया. आपलं ह्यो माका वाटतं एक वेगळंच ब्लॉग होतो वाटतं, बरोबर.
मग काय
हा हे बघ ट्रेन इली,
एक्सप्रेस येईल, एक्सप्रेस
एक्सप्रेस. हे गाडी कुठून येतात?
पुन्हा.
पुण्या बिण्या ना? आयला मग पुण्याक जाऊक जवळ हा. हो बोल,
हो जाते.
जातलंय जातलंय थंय जाऊन तुझी आठवण काढतो हो बाबा.
उद्या उद्या सकाळी जातले.
देवाक सांगतो एका खूप पैसे गावात देत. हां मडला.
मडला हो.
चला तर आम्ही थोडं गाडी जरा उघडून ठेवलो कारण तापली आहे उन्हात. आणि आता आपण जाऊया, बघूया गणेश कुठे घेऊन जाता.
मी नाईट करून
तिकडे जाऊचा. नंतर उद्या आपलं एक वेगळं ब्लॉग येत. आम्ही इथे मठात जातलो स्वामींच्या, आणि नंतर गणपतीक पण जातलो, तो पण आपलो वेगळं ब्लॉग येत. तर बघूया, गण्यान आपल्यासाठी उद्या सुट्टी घेतल्या ना, आपण आता आज उद्या इथेच असो. तर आम्ही निघालो आता.
चला मग येतो.
आता कुठे जायचं आहे आपल्याला?
हा आता गॅरेजवाल्याकडे.
काय रे, गॅरेजवाल्याकडे चला फिरून येऊया.
हा टुक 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 आवाज कुठं येतो?
सेम गावा गेल्यासारख्या वाटतं मला. रस्तो मात्र ह्याचो सिमेंट. हां, मोठो रे रस्तो.
आता गेला रस्ता पहिला नव्हता.
हां, माथेरानला पण जाऊक बरं आहे इकडून, माथेरान वगैरे. इकडे आपल्याक आता अजून काय काय ठिकाणं करूची आहेत?
माथेरान उलट्या साईडला.
मठ.
एक मठ आहे, एक गणपती मंदिर आहे, हे आपलं महडचं.
हां, कुठचं ते महाडचा गणपती, तो आपण वेगळा ब्लॉग बनवूया, बरोबर?
हा, आणि एक मंदिर आहे, तशी 5 मंदिर आहे तिकडे, गणपतीचं, साईबाबाचं, शंकराचं.
अच्छा, ती हां ती अशी बघूया, बरोबर?
तिकडे पण जाऊया आपण.
या ब्लॉगमध्ये बघूया. तर या साईडला बघा सगळे मोठेच्या मोठे डोंगर. या डोंगरांच्या पलीकडे माथेरान असेल ना?
हा,
हां, डोंगराच्या पलीकडे माथेरान. तर आम्ही आलोय गॅरेजला आहे बघा इकडे हा मेन रोड आहे आणि इथेच गॅरेजला आपल्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे पेट्रोलचा, तो बघायला आलोय.
ए इधर से लेके दिसतंय इधर.
इकडे गाड्या लागल्यात. हे हा कुठचा रोड आहे? karjat
हा, karjat चौक रोड.
चौक.
ए बॅटरी मेरे.
हा, इथे काहीतरी आहे, karjat चौक रोड. तर मित्रांनो अजून आमच्या गाडीचं काम चालू आहे. आणि बघा असं एक मेकॅनिकल आमच्यावर असताच, मेकॅनिकल राहायला बाजूकच, आणि आपणच काम करू घेतलं गण्यान. बॅटरी बिटरी मारून बघता काय झालं. तर वाकान बघता की का. मित्रांनो आपल्या गाडीचा एक पार्ट मिळत नाही, पार्टसाठी आपल्याला जावं लागेल उल्हासनगरला. तर त्या लोकांनी वायसर आहे एक छोटासा वायसर, आणि त्याच्यासाठी जायचं लागतं उल्हासनगर, बरोबर? एका वायसरसाठी आपल्याला जायचं लागतं उल्हासनगर. पाऊस येता रे.
वायसर केवढूसो.
हो, यायला गॅसच्यापेक्षा पण बारीक हा. ते सिलेंडरचा काढून आणून झाला असा ना, दोन करूया म्हणून मधून कापून. चला तर आता चालत चालत जायचं घरी. आपली बाईक घेऊन गेलेत भाऊजी, बरोबर?
बरोबर.
गाडी गॅरेजला लावली. तर मित्रांनो आम्ही गाडी गॅरेजला लावली आणि इकडून चालत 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 आलो. आता इथे karjat ST depot नाही, ST डेपोच्या इथे आलो आहे बघ.
ST
आणि इथूनच पुढे चालत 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 आपल्या घरी जायचं आहे. मोजत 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 <laughs> हे एका पार्टसाठी, हे बघ एका वायसरसाठी जायला एका रब्बरसाठी झकमारी करावी लागते.
5 मिनिट पार्ट पण नाही, हे रबर.
चला जाऊया, <laughs> नाहीतर काय.
दान फाटा, दान फाट्याला, कारण आपल्या गाडीचा एक पार्ट खराब झाला आणि तो आणू जातात.
हा.
आपण घेतली आपली बाईक, भाऊजी घेऊन गेले आपली बाईक, त्यांच्याकडनं परत घेतलं आणि आता जातो आम्ही दान फाट्यावर. उपाशी दान फाटीत जातो. <laughs> नाहीतर काय, हे बघा karjat दान फाटा. चला बघूया आपण तिकडे पार्ट भेटा देत देवाच्या कृपेत, नाहीतर मग उल्हासनगर ना स्टुडिओ ना. हा ND film studio त्याच्या इथे होते बघा. कसले भारी बनवलेले होते रे, दगडात बनवलेले.
आतमध्ये सेट आहेत वेगवेगळे.
हा आतमध्ये वेगवेगळे सेट आहेत ना तिकडे. शिवाजी महाराज जायला भेटतं आतमध्ये.
आपण येताना एकदा इकडे जाऊया आतमध्ये फोटो काढायला. ना आतमध्ये नाही, इथे जायला येतात गेटवर.
ओके ओके, मस्त वाटतंय.
पहिला आम्ही वायसर घेतो आणि मग इकडे येतो.
ओके, आधी वायसर, आधी गाडीचा बघूया यायला, मेन गाडीचा आहे आपल्या ना, आणि मग येऊया इकडे.
हो. त्यांना इकडे आतमध्ये दाखवतो व्हिडिओ.
भारी आहे रे. वायसरसाठी फिरतोय आम्ही, वन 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 भटकतोय. आणि आम्ही आहोत हे बघ, हा डॅम आहे कुठचा तो, मोरबे ना, मोरबे डॅमच्या समोरच आहोत.
मोरबे डॅम.
तिकडे पण जायचं आहे तर बघूया, मग ॲडजस्ट करूया. चला आधी पुढे जाऊया. साठी जवळजवळ 20-25 दुकानं फिरलो, पण इकडे कुठेच तो पार्ट भेटत नाही. आता बघूया शेवटचं दुकान विचारतो, तिकडे भेटतं काय बघूया. इकडे एक गॅरेज आहे, त्या गॅरेजात विचारूया. जाम दमक झाला आज फिरान फिरान, एक गाडीचं पार्ट भेटणार नाही आपल्या. जबरदस्त फिरलो आम्ही इकडे पूर्ण हे पालथा घातला आम्ही karjat. आता आपण आहोत दानफाट्यावर. तर मित्रांनो फिरून फिरून आता दमलो आणि इकडे बसलो आणि या काकांकडे आता एक ज्यूस पितो आम्ही. मी लिंबू सरबत आणि तू कोकम सरबत, कारण आमचं आता कोकम झालेलो अशा फिरा फिरा.
कोकम.
गाडीच्या एका पार्टसाठी आम्ही सकाळपासून फिरतो. तर चला आता जरा थंड होऊया. आता डायरेक्ट उल्हासनगर. आता मी झोपतलंय जाऊन घराकडे.
तू माझा आग्रह ना.
<laughs> लिंबू सरबत पण मस्त बनवले ना या, आणि कोकम सरबत हे पण मस्त बनवले.
कोकम मस्त आहे, एक नंबर आहे.
ते हे वगैरे टाकले नाही ते मसाला बिसाला भारी टाक.
हा मसाला बिसाला घेऊन बघ, मस्त आहे एकदम, टेस्टी एकदम.
आपण असं आता ND स्टुडिओच्या बाहेर आहे बघा. ND studio म्हणजे इकडे जे शूटिंग वगैरे चालतात तिकडे बाहेर असो. गण्या आतमध्ये जाता बघूया. म्हणून आम्ही हे बघा ND स्टुडिओच्या आतमध्ये असो. महाराजांचे हे आहे बघा, भारी वाटतं एकदम.
आणि इकडे बघ हत्ती वगैरे कसले मोठे मोठे आहेत. केवढे हत्ती आहेत ना, भारी ना. तिकडे पण महाराज असत.
त्याचा कलर जरा आहे.
हां भारी वाटतं रे इथे. आतमध्ये जाऊया. बाहेर पण बघ कसला भारी आहे ना, खतरनाक एकदम.
दोन रुपये वरती
हा. अरे इथून मस्त दिसतात धोंड्यावर उभ्या राहण्याचे बघ, रिअल वाटतात रिअल बघ. तर मित्रांनो फिरान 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 परत वासरा घराकडे येली. कारण हे बघा या साईडला आपलं घर आहे ना.
ट्रेन भरता बघ, ट्रेन ये दिवस ट्रेन भरते त्या दिवस बघतो
कुठे आहे ट्रेन? होय रे होय.
एक्सप्रेस.
एक्सप्रेस. तर फिरान फिरान कंटाळलो, आमका काय गाडीचो पार्ट भेटलो नाही.
कमी जात आहे बघू.
आता गण्या जाणार हे काय उल्हासनगर आणि मी गप झोपतलोय. आता मी कंटाळलोय फिरान फिरान.
karjat फिरू केलेलं आहे, आताच कंटाळा आला.
karjat फिरा गेलोय तर karjat फिरान गण्याने एक दिवसातच कंटाळवल्या बरोबर.
अरे उद्या परत फिरूचा,
हां उद्या परत फिरायचं आपल्या 2-3 ठिकाणी जायचा. तरी पण आजचा व्हिडिओ आज आपण इथेच शेवट करतो असा.
उद्याचा स्पेशल हा.
उद्याचा स्पेशल व्हिडिओ बनवायचो. फक्त गाडी आमची चांगली होऊन देत, ऐकू ना, गाडी आमची व्यवस्थित होऊन देत.
हो होते.
हां काय उद्याचा व्हिडिओ आमचं झालंच समजायचं. तर चला आता घरी जातो आणि आता जेवतलो आम्ही घराकडे जाऊ.
मी निघतो
आताशी भूक मेलीच फिरान फिरान.
<laughs>
<laughs> चला
बाहेर खाऊया म्हटलं तर नको.
ना, बाहेर खात नाही जास्त. तर मित्रांनो आम्ही दमान इलो आता आणि आता जेवतलो नाही, त्यामुळे वहिनीन पॅटीस बनवल्या आमच्याबरोबर आहे बघा. हे खाऊ खाऊ गावला आता. तर गणेश गेलो पार्ट बघू ह्याच्या आपलं बाहेर गेलो तर मी खाऊन घेतोय आणि वाईट वेळ पडतलंय. रेडी होऊन आली आणि आता जर असे असे आम्ही फिरान येतो स्टेशनपासून जरा अथट प्रयत्नानंतर दुपारी वन वन भटकून <laughs>
अथक प्रयत्नानंतर आणि चिंदी चिंदी टायमात लगेच झाली.
त्याला आणि झाली काही म्हणजे 30 रुपयाच्या वॉशरने गाडी चांगली झाली आणि 300 रुपयाचं पेट्रोल घातलं आम्ही. मग चला फिरून येऊया. तर मित्रांनो आम्ही फिरत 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 रात्रीचे आलोय बघा इथे प्रति पंढरपूर. हे बघा दाखवतो karjat. हे बघा आम्ही लो प्रति पंढरपूर आळंदी. हे बघा आणि इकडे एंट्री आहे, आपण जाऊया आतमध्ये. चला सगळेजण आलेत, गणेश, गणेशची फॅमिली, सृष्टी, आम्ही सगळे आलो. इकडे चप्पल काढायचे आणि पुढे जाऊया. काका घेऊन ते थांबते.
असं भारी बनवलंय बघा बघ, मस्त एकदम भारी वाटतं ना.
हम्म.
चल एका तरी देवाच्या ठिकाणी गेलो जेवल्यार बिवल्यार.
हो.
चला हे बघ मस्त वाटतं एकदम. विठ्ठलाची केवढी मोठी मूर्ती आहे बघा.
तिथे येऊन बसतात सगळेजण इकडे संध्याकाळी.
हो नाही अरे जागा पण बघ ना कसली खतरनाक मस्त बसा बिसा.
इकडे बघ, सगळ्या तुळशीचे वेगवेगळे प्रकार आहेत इकडे.
हा हा
इकडे तुळशीचे वेगवेगळे प्रकार आहेत.
अच्छा इथे ना.
हा,
हा हे बघ इथे पण आहे ते तुळशी, हे पण तुळशीच आहेत.
एक साधी तुळस, विष्णू तुळस, असे नाही का वेगवेगळे आहेत.
हा आता एवढ्यांची नावं माहित नाही, 2-3 तुळशींचीच नावं माहित होत.
हा, मला पण दोनच माहिती आहेत. <laughs>
हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे बघा. गण्या भारी वाटतं ना.
मस्त आहे इकडे.
हा आता तुळशींची नावं माहित आहेत काय तुला?
कसं वाटलं बघ. दोनच माहिती आहेत, विष्णू तुळस आणि साधी तुळस.
<laughs> बघा इकडे आपण पुढे पण जाऊन बघूया.
ही लाईट आहे ना, ही लाईट जास्ती हे होती.
बघा फुलं वगैरे मस्त गेले बघा, एक नंबर. काहीतरी वेगळा अनुभव घेऊन भेटलो एकदम खतरनाक. काय सृष्टी भारी ना, नाही तर कधी येणार असतो,
होय.
हे बघ, हिरवी आहे ती.
गाण्यामुळे आलो. इकडे तुळशींचे प्रकार असत, सगळे प्रकारचे तुळशी वगैरे असत ते बघ. अरे वा. तर चला मित्रांनो आम्ही आता इकडून निघालो. आता पुढचा स्टॉप कुठे आहे तो बघूया. पुढचा स्टॉप ड्रायव्हर सरप्राईज आहे बघूया.
सरप्राईज.
चल गाण्याकडून सरप्राईज आहे पुढचा स्टॉप. भारी वाटलं इकडे मस्तच. तर मित्रांनो आपला प्रति आळंदी बघून झाला आणि आता प्रति अयोध्या. इकडे श्रीरामाची आहे या मूर्ती मोठी, आणि इकडे हे वगैरे लावतात ते रॉकेट फटाके वगैरे लावतात. इकडे मूर्ती आहे, चला बघूया. इकडे प्रति अयोध्या केवढं तरी मोठं स्टॅच्यू आहे, भारी रे. ते गाडीत जायचं. इकडे नदीच आहे ना खाली, नदीच आहे ना ही.
हा, नदी आहे
हा रे इकडे खाली नदीच असायचं. हा तर आता आम्ही घेतोय फालुदा, फालुदा घेतोय.
हा,
ए हेच खायचं लिंबू सरबत आयला आता इथे लिंबू सरबत कुठे भेटणार?
तुला काय पाहिजे?
चल काय पण बाबू तुका काय हव्या?
आणि तुला
काय पण काय हा?
आईस्क्रीम की
पिवचा घेतं का खाऊचा घेत?
तुला काय पाहिजे? हाय बाय, स्ट्रॉबेरी दे त्याला.
स्ट्रॉबेरी.
बघतोय आधी स्ट्रॉबेरी आहे काय.
आई हा जा खा जा, आईकडे बसून जा.
ए थांब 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 थांब.
पकड.
हो हळूहळू चला.
कसलं आहे
तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो घरी. आता जाऊन शांत झोपायचा आणि उद्याचा प्लॅनिंग काय हा बघूया. उद्या आपल्या कुठे जाऊचा? खोपोली मढला ना?
बघू काय उठण्यावर आहे.
हां हां, सकाळी उठण्यावर. तर उद्या आपलं ब्लॉग नवीन असतात दुसरं. तर चला आता गप झोपूया. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला बाय बाय, गुड नाईट.